होली लवकर उचला, लवकर. कशी झाली आहे सांगा. टेस्ट टेस्ट कुरकुरीत बरोबर आहे. Ten of out of ten. Okay, कशी झाली? मस्त. ओके. कुरकुरीत आहे का सांग. कुरकुरीत आहे, मस्त, परफेक्ट.
होली स्पेशल परफेक्ट प्रमाणात एक किलोची कुरकुरीत कांद्याची भजी. मोठे कांदे घेतलेत उभे चिरून, त्याच्यामधलं जे असतं ते काढून टाकायचं असतं, कारण मग कापल्या बारीक पातळ कापल्यानंतर त्याचे मोकळा तो झाला पाहिजे. म्हणजे ती कांद्याच्या भजीला प्रत्येक कांद्याच्या पातीला बेसन कोट होऊन ती कुरकुरीत होतात. आणि छान असं ते पातळ स्लाइस करून घ्यायचे. आणि मधलं कापलेलं असल्यामुळे हाताने जरी चुरगळलं तरी प्रत्येक कांद्याचा एक स्लाइस मोकळा मोकळा होतो. हाताने चुरगळून घ्यायचे. असे सगळे आपण कापून घेणार आहोत. आणि मीठ घालून एक दहा मिनटं झाकून ठेवायचे आहेत. कांद्याचं स्वतःचं पाणी सुटलं पाहिजे. ह्याच्यात आपण पाण्याचं प्रमाण अजिबात वापरणार नाही आहोत. तर दीड टेबलस्पून मीठ, प्र परफेक्ट प्रमाणात बेसन किती घ्यायचं, कांदा घे किती घ्यायचा आणि इतर साहित्य किती घ्यायचं ते दाखवते. बाहेरच्या भजीमध्ये नुसतं लाल तिखट हिंग नसतंच जवळजवळ, लाल तिखट हळद कांदा असतो, पण ही थोडी वेगळी चमचमीत चविष्ट अशी कुरकुरीत परफेक्ट होणारी कांदा भजी. आता पंधरा मिनटं झाकून ठेवूया. त्याच्यानंतर साहित्य दोन टेबलस्पून सॉरी हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून तीन घेतल्यात, दोन इंच आलं बारीक चिरून, कढीपत्ता भरपूर सारा बारीक चिरून, एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून बडीशेप मिक्सरला क्रश करून घेतले, एक टेबलस्पून धना पावडर, तीन टेबलस्पून लाल तिखट, अर्धा टेबलस्पून हळद आणि अर्धा टेबलस्पून हिंग. मी इनबॉक्समध्ये देते काय काय साहित्य घेतलं आहे ते. आणि हे एवढं सगळं साहित्य त्याच्यामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन आपण लास्टला मिक्स करणार आहोत. आणि अशी भजी आहे ना, दाताखाली बडीशेप धने आले ना की मस्त चमचमीत लागतात. हिरवी मिरची दाताखाली आली की एक छान तिखटचा चटका येतो. आता मी तांदूळाचं पीठ साधारण दोन टेबलस्पून हे पहिलं लावून घेते आणि नंतर लास्टला मी बेसन लावणार आहे. आता ही भजी होळी स्पेशल आहेत, भरपूर प्रमाणात एक किलोची, अर्धा किलो बेसन आणि बाकी ते इतर साहित्य, म्हणजे साधारण दोन किलोची भजी टोटल आपली तयार होतात तळल्यानंतर.
आणि खाली आपण चुलीवरती, बिल्डिंगच्या खाली चुलीवरतीही तळणार आहोत मोठ्या कढईत कडकडीत तेलामध्ये. हे घरी मी तयारी करून आता खाली नेते. बेसन मी लास्टला मिक्स करणार आहे. बेसन लास्टला मिक्स करायचं कारण अजून कांद्याला पाणी सुटणार. आणि बेसन मिक्स केल्यानंतर आहे ना हाताने याला कुठेच ढवळायचं नाही. मी कुठेच हाताने बघा ढवळलेलं नाही, चमचा वापरला आहे. आता बेसन मिक्स करताना पण ना वरनं बेसन घालायचं आहे आणि चमच्याने फक्त वर खाली करायचं आहे. बेसन त्याला कोट झालं पाहिजे, हात कुठेच लावायचा नाही. हाताने मळणं, कांदा मळतात, पाणी काढतात, मग बेसन घालतात, मग परत मळतात, तसं सगळं नाही करायचं आहे. ती कुरकुरीत होत नाही भजी, नरम पडतात. आता हे मी अर्धा किलो बेसन एक किलो कांद्यांना बरोबर अर्धा किलो बेसन वापरलं आहे आणि दोन टेबलस्पून तांदूळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात भजी. आणि बघा चमच्याने वर खाली केलं आहे, छानपैकी वर खाली करायचं आहे म्हणजे ते बेसन कोट होतं कांद्यांना आणि ते कोरडं राहिलं पाहिजे पीठ. आपलं कांद्याचं हे बॅटर ओलं ओलं खूप झालं तर भजी तेवढी कुरकुरीत होत नाही. आणि पाणी कुठेच वापरलं नाही. चुलीवरती कढई ठेवली आहे, कडकडीत तेल झाल्यावर आता सोडताना पण बघा गोळा गोळा करून नाही सोडायची, अशी मोकळी मोकळी करून सोडायची आहे. मी कांद्याची भजी परफेक्ट गाडीवर कशी मिळतात कशी त्याच्या बारीक बारीक टिप्स आहेत त्याच्यासकट तुम्हाला सांगते आहे. आणि झारा अगोदर नाही वापरायचा, सोडल्यानंतर भजी आपोआप वर येतात. वर आल्यानंतर झाऱ्याने तुम्ही अलटी पलटी लालसर रंग होईपर्यंत परतून घ्या. परफेक्ट एकदम कुरकुरीत भजी होतात, चवीला तर अप्रतिम होतात. अशा प्रकारे केली की थोडं लाल तिखट, थोडी हिरवी मिरची, कढीपत्ता, धने बडीशेप, धना पावडर, सॉरी मी जिरा पावडर वापरले, धना नाही, आणि लाल तिखट, हळद, हिंग, बस परफेक्ट भजी करून बघा. आता कुरकुरीत आपली झाली आहेत की नाही ते पण आपण बघूया. छानपैकी लालसर रंगावर चुलीवर होळी स्पेशल कांदा भजी, ह्याला खेकडा भजी बोलतात, पण खेकडा भजी का बोलतात ते मला माहीत नाही.
भाजेल जरा थांबा. कमी करू का?
कमी कर.
कांदा भजी म्हणजे कांदा भजी परफेक्ट.
पेटणार लगेच. आता काय पेटणार झटकन.
आता बघा
तुम्ही बाजूला व्हा.
त्याचा आवाज, होळी स्पेशल कांदा भजी तयार आहेत.